50वा वाढदिवस, प्रौढत्वाकडे वाटचाल करणारा. सहज मागे वळून पाहिलं आणि आयुष्याच्या प्रवासात फेरफटका मारून आली. प्रवास हा कधीच ठरवून होत नसतो. वळणं येतील तसं वळावं लागतं. बालपणीचा काळ सुखाचा ही अनुभूती प्रत्येकाचीच. जन्मभूमी अकोल्यात आजी अण्णांच्या सावलीत दुधावरच्या साईइतकंच बालपण मऊसूत होत गेलं. ताई, तात्या, बेबी आत्या ह्यांनी तितक्याच नाजूक हाताने ते जपलं. मायेचं भांडार माझ्यासाठी उघडं होतं. अण्णांचं बोट धरून शाळेत जातानाचा पहिला दिवस, सहाचा अंकही नीट लिहिता येत नाही म्हणून हक्काने रागवणारे तात्या, कुठलाही पदार्थ बळजबरीने खायला लावणाऱ्या ताई, बहीण या नात्याने खोड्या काढायला लागणारी बाबीताई, नाना काकांच्या ट्युशन्समध्ये उगाचच जाऊन बसणं, चंद्रपूरला जायला निघालेल्या आईला टाटा करणं, हे सारं जसंच्या तसं आठवतं. आज पन्नाशीच्या उंबरठ्यावर आठवणींचं घर अजूनही तिथेच आहे. तिथल्या प्रत्येक गल्लीत बालपण घुटमळतच राहील. शैक्षणिक प्रवासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ती चंद्रपूरला. कट्टीबट्टी, अंगत पंगत करत हेही दिवस भुर्रकन उडून गेले. पुढच्या वळणाने वाट दाखवली आणि वर्धा स्टेशन गाठलं. त्यावेळी सायन्स ग्रॅज्युएटला व्यावहारिक जगात विशेष मागणी होती. हा उद्देश समोर ठेवून आईबाबांनी JB science कॉलेजला 12वीकरिता प्रवेश घेण्याचा आग्रह धरला. 12वी फर्स्ट क्लासमध्ये पास झाली असली तरी तिथे फार काळ रमू शकेल असं वाटलं नाही. त्याच वर्षापासून D.Ed कॉलेजच्या ॲडमिशनकरिता 12वी बेस आवश्यक ठरला होता. स्वतःच्या पायावर उभं राहावं या उदात्त हेतूनं बाबांनी वर्धेच्या नामांकित महिलाश्रम D.Ed कॉलेजला प्रवेश करवून दिला. आणि इथेच गायन, वक्तृत्व, लेखन, वाचन, संचालन या आवडत्या कलांची नांदी ऐकू आली. त्याच दरम्यान मराठी विषय घेऊन BA, MA, master degree मिळवली. इथे मराठी वाङ्मयाची आवड रुजली. स्वतःला ओळखायलाही बराच कालावधी लागतो असं तेव्हा लक्षात आलं. D.Ed अभ्यासक्रमाचा डिप्लोमा हाती यायच्या आत संस्थाचालिका रमाबेन रुईया यांनी त्यांच्या शाळेत रुजू करवून घेतलं.
महिन्याचा पहिला पगार हाती घेतला आणि आनंदाचा प्रसाद इतरांनाही वाटत गेली. आपण योग्य दिशेने चालतो आहोत ही साक्ष पटली. निसर्ग नियम अलर्ट करत असतोच. लग्न विषयाला धरून घरात, नातलगात, समाजात चर्चा रंगत गेल्या. कांदेपोह्याचा रीतसर कार्यक्रम झाला. 20 ओव्हरची मॅच खेळली. शेवटी नागपूरच्या विकास देशपांडेंनी विकेट घेतली. आमच्या संसाराचा मॅन ऑफ the match म्हणून तुम्हीच विकास देशपांडेंना घोषित केलं आणि सुखदा नावाची ट्रॉफी आमच्या हातात सोपवली. कागदावरची पत्रिका जुळवताना इतर ग्रहांसोबत तडजोड नावाचा ग्रह पुढे पुढे करत असतोच. मोहरील देशपांडे घराण्याची धाटणी एकदम भिन्न. या सगळ्यांशी जुळवून घेताना अवघड वाटत असताना भासरे, नणंदबाई, सासूबाई यांनी चार पावलं पुढे टाकली. माझेही दोन पावलं पुढे सरकले आणि संसाराचं गणित सोपं होत गेलं. सासूबाईंवर लिहिलेला पहिला लेख दैनिक सकाळनं प्रकाशित केला. आता गोकुळानं भरलेल्या देशपांडे घराण्याच्या मनात सहज प्रवेश करता आला. पुढचं वळण घेऊन सावनेर स्टेशन गाठलं. इथलं तर सगळंच आगळं वेगळं. शहरापासून 4 किलोमीटर आत, तिथून आणखी 2 किलोमीटर आत कॉलनी, क्वार्टर, आजूबाजूला घनदाट झाडी, शेतीची काळीभोर जमीन. आटपाट नगर होतं, तिथे एक राजाराणी राहत होते, अशा कथेप्रमाणे आमचा संसार सुरू झाला. अल्पावधीतच सगळ्यांशी मैत्र जोडलं. कॉलनीत होणाऱ्या प्रत्येक सणासमारंभाने ते अधिक घट्ट झालं. छोट्यातल्या छोट्या गोष्टींची देवाणघेवाण होत गेली. मग ते खाण्याचे व्यंजन असो की विकत घेतलेला साधा रुमाल असो किंवा घरातलं सुखदुःख असो. कॉलनीतला दुर्गोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा व्हायचा. विविध कार्यक्रमाच्या संचालनाकरता माझी निवड व्हायची. आवडतं काम मिळाल्याने मन आनंदाने नाचत फिरायचं. BC group join केला. त्याची पार्टी देताना खरी कसरत होती, कारण पाककलेत विशेष इंटरेस्ट नव्हता. मग काय, झोपेत पदार्थच एकमेकांशी भांडत राहायचे. मैत्रिणींनी धीर दिला आणि पार्टीचं इतकं देखणं आयोजन झालं की त्याला एखाद्या समारंभाचं स्वरूप आलं. माझ्यातल्या अन्नपूर्णेनं तथास्तु म्हटलं.
स्वतःला सतत व्यस्त ठेवणं ही माझी गरज आहे. लोकमत सखीमंच ग्रुप जॉईन केला. लहानशा सुखदाला कडेवर घेऊन रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, उखाणे स्पर्धा यात सहभागी होऊन विजयी झाले. पारितोषिक रूपात मिळालेल्या साडीवरून हात फिरवताना मनात मोरपिसं फुलली होती. वर्तमानपत्रात नाव, फोटोसह बातम्या झळकल्या. वेदश्री देशपांडे हे नाव बऱ्यापैकी चर्चेत आलं. तिथून आजतागायत सखी मंचाची सदस्य आहे. माझ्या आवडीनिवडी जोपासण्याचं ते हक्काचं व्यासपीठ झालं आहे. पुढं सुखदाच्या बाललीलांनी दिवस सरकत राहिले. आता माझ्यातला शिक्षक स्वस्थ बसू देत नव्हता. सावनेर ते कॉलनी या रूटवर असलेली मॉर्निंग स्टार कॉन्व्हेंट ही शाळा येता जाता मला खुणावू लागली. झालेला इंटरव्ह्यू, गाठीशी असलेला अनुभव, संस्थेने लगेच संमती दर्शवली. शाळेची भव्य इमारत, विशाल मैदान, प्रशस्त वर्गखोल्या. वर्गशिक्षिका म्हणून वावरताना स्वतःविषयीचाच आदर वाढत गेला. विद्यार्थ्यांना विषयाचं आकलन झालं की समाधानाची लकेर शिक्षक, विद्यार्थी यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट उमटत गेली. शाळेनं पहिल्याच वर्षी विश्वास दाखवून गॅदरिंगचं संचालन माझ्यावर सोपवलं. व्यवस्थापकासहित सगळेच खुश होते. आता विद्यार्थी, शिक्षक, पालक यांचा समभुज त्रिकोण तयार झाला होता. शाळेच्या मैत्रिणींनी केलेला वाढदिवस, विद्यार्थ्यांनी दिलेले छोटे छोटे गिफ्ट्स, मॅडम आज तुम्ही फार छान दिसता म्हणून निरागस भावनेने घेतलेली दखल, शाळेची सहल, स्टाफची सहल, कल्चरल ॲक्टिव्हिटी, थोडक्यात काय, मला जशी शाळा हवी होती तशीच ती मिळाली. हलकं फुलकं वातावरण सोबतीला घेऊन आपलं काम मात्र चोख बजावायचं. शाळेत होणाऱ्या योगा ग्रुपनं योग दिनाच्या संचालनाची संधी दिली आणि 2025पर्यंत 21 जून ही तारीख माझ्याकरता निश्चित झाली. नागपूरचं सुरेश भट सभागृह माझ्यासाठी आकर्षण होतं. दैनिक सकाळतर्फे गुरुगौरव सोहळा आयोजित केला गेला. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या उपस्थितीत पुरस्कार घेताना शाळेबद्दलचा अभिमान वाढला. ज्येष्ठ श्रेष्ठ साहित्यिका शुभांगी भडभडे, सिनेकलाकार विलास उजवणे, रंजन दारव्हेकर आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत गडकरी हॉलच्या रंगमंचावर गडकऱ्यांच्या स्मृतिदिनाच्या कार्यक्रमाचे संचालन मिळाले. दुसऱ्याच क्षणी शुभांगीताईंचा फोन, त्यांनी पुढे केलेला मैत्रीचा हात, पुढच्या कार्यक्रमाची सोपवलेली जबाबदारी, हे सारं माझ्याकरता मर्मबंधातल्या ठेवीसारखं.
सावनेर शहरात संचालन क्षेत्रात बऱ्यापैकी स्थिरावले. आता वक्तृत्व ही कलाही हट्ट धरू लागली. जागतिक युवा दिनानिमित्त विवेकानंदांवर झालेल्या वक्तृत्व स्पर्धेत डॉ. चैतन्य शेंबेकर यांच्या हस्ते ट्रॉफी घेताना नक्कीच सुखावले. देशपांडे घराणं कट्टर सावरकर भक्त. भासरे वीरेंद्र देशपांडे यांनी सावरकरांचा अभ्यास उगाळून पिला असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. त्यातला नखाएवढा अंश मिळवता आला तर मी किती भाग्यवान ठरेल या विचारानं मी सावरकर या स्पर्धेत सहभागी झाली. त्यांच्यावर लिहिलेल्या नाटकातली एक नाट्यछटा सादर केली आणि विजेती ठरली. फर्ग्युसन कॉलेजच्या व्यासपीठावर, जिथे सावरकरांनी अनेक नाटकं गाजवली, त्या व्यासपीठावरून सावरकर अभ्यासक आणि अभिनेते योगेश सोमण यांच्या हस्ते बक्षीस घेताना स्वतःचं एक स्वप्न पूर्ण झाल्याने सावरकरांचे आशीर्वाद लाभलेत असे उत्स्फूर्त उद्गार निघालेत. आता अभिनय कलेतही रममाण होऊ लागली. हे सगळे सोनेरी क्षण आयुष्याच्या खात्यात जमा झाले. त्याचं व्याज निरंतर मिळत गेलं. या प्रत्येक वळणावर विकास आणि सुखदा माझ्या आयुष्यातले पिलर्स ठरलेत. असं म्हणतात की प्रत्येक क्षणांचा एक मध असतो, तो त्या क्षणीच चाखायचा असतो. हे क्षण माझ्याही वाट्याला आले. सागरच्या लग्न सोहळ्याने बापूकाकांची जिव्हाळा सदनिका सजली होती. गाडीतून उतरताच अनपेक्षितपणे झालेली फुलांची उधळण, पायघड्यांवर पाऊल टाकताना प्रत्येक पावलावर फुलांचा, नात्यांचा नवा गंध, नवा आनंद निर्माण करणारी निशब्द अवस्था. जन्मदिनमिदम अयि प्रिय सखे हा नाद, प्रेम, कौतुक, आपुलकी, जिव्हाळा या भावना एकत्रित करून काकू, आत्या, मामी, मावशी, बहिणी, भावजया यांनी केलेलं औक्षण, दिलेल्या भेटवस्तू, पुरोहित बापूकाकांचे आशीर्वादपर मंत्र, त्या शक्तीच्या स्पंदनांनी भारलेलं वातावरण, आईने केलेल्या कवितेचे सुखदाने केलेले वाचन, त्यातला शब्द न शब्द खोलवर स्पर्श करून गेलेला. मिळालेल्या भेटीची राशी कलशात जमा करून दान देण्याची कल्पना, हे सारं सारं थक्क करून सोडणारं होतं. वाटलं नशिबानं आज माझी पाठ थोपाटली, भाग्याची सारी दारं उघडली आणि योगाचा वर्षाव झाला.
कोणावाचून कोणाचं अडत नाही असं म्हणतात खरं, पण आनंद मात्र घेता येत नाही तो आपल्या माणसांशिवाय. कौतुक करणारं, पाठीवर हात ठेवणारं, आपलं यश डोळे भरून पाहणारं, नाजूक क्षणी साथ देणारी माणसं आपल्या अवतीभोवती हवीच. ती मला मिळाली, अनुभवली आणि जगलीसुद्धा. पन्नाशी आयुष्याचा मध्यांतर. आता शारीरिक, मानसिक, भावनिक, बौद्धिक संपदा वाढती असली पाहिजे. वर्धमान म्हणजे आजच्यापेक्षा उद्या सतेज. करिता व्यायाम, योग, प्राणायाम, संगीत, विनोद, हसणं, मैत्र जपणं, गाढ झोप, आनंदी राहणं ही औषधे आता नियमितपणे घ्यावी लागणार. परमेश्वर जीवनाचे चित्र कुठेतरी नकळत अपूर्ण ठेवतोच. त्या अपूर्णतेतच पूर्णत्वाचे सारही दर्शवतो. संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट उमलते. आयुष्याचा दुसरा अंक सुरू झाला. दुसरी इनिंग शानदार राहावी अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करते. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा सोबतीला घेऊन आज पुढच्या प्रवासात पाऊल टाकते. या साऱ्यामागे मुख्य सूत्रधार, प्रमुख भूमिका घेणारी वय वर्ष 73 असलेली माझी आई. सोबतीला साथ देणाऱ्या माझ्या भावजया. आईबद्दल लिहायला आता तरी शब्द सापडतच नाही. तिची शक्ती आणि बुद्धी आजही समांतर रेषेत धावत असते. आजच्या दिनी तिच्यातला अर्धा हिस्सा माझ्या नावावर कर अशी मागणी करते, नव्हे आग्रहच धरते. नाना काका, रेखा काकू उपस्थित राहिले असते तर या सोहळ्याला अधिक भक्कम रूप आलं असतं. या सगळ्या गोष्टीचं कौतुक मला आजही त्यांच्या नजरेत दिसतंय. कडाक्याच्या थंडीत तब्येतीला बाजूला सारून जिव्हाळ्याने तुडुंब भरलेले बाळमामा सौ छाया मामींचे आशीर्वाद लाभलेत, याहून अधिक काय मागू? बाकी समस्त काका, काकू, मामा, मामी, आत्या, मामा, मावशी, काका, भाऊ, भावजया यांनी सजवलेले हे क्षण मनात, शब्दात आणि हृदयात कायम वास्तव्याला आलेले. परमेश्वराचे, समस्त माहेरच्या मंडळींचे आभार मानून आठवणींचा शब्दप्रवाह तुमच्या ओंजळीत घालते. आयुष्याचा हा लेखाजोखा मांडताना आत्मस्तुतीकडे कल गेला असेल तर क्षमस्व, क्षमस्व आणि क्षमस्व.